शेवगाव तालुक्यातील कऱ्हे टाकळी या ठिकाणी काही शेतकऱ्यांनी जायकवाडी प्रकल्पासाठी आपल्या स्वमालकीच्या जमिनी दिल्या. त्यातच पैठणलगत असणारे खुले कारागृहाला पाटबंधारे विभागानं काही वर्षांसाठी जमिनींचा या गाळेपेरा खुले कारागृहाला दिल्यानंतर करारासाठी कसण्यासाठी दिल्या होत्या. करारासाठी मुदत संपलेली असताना देखील कारागृहाचे शेतकी विभागाचे जेलर नागनाथ भानुसे हे शेतकऱ्यांना त्रास देत असल्याचा आरोप करून आमच्या स्वमालकीच्या असणाऱ्या जमिनी आम्हाला परत मिळाव्यात यासाठी कऱ्हे टाकळी येथील रामनाथ जाधव आणि शेतकरी त्याचबरोबर महिलांनी शेवगावचे तहसीलदार यांना लेखी निवेदन देऊन न्यायाची मागणी केली आहे. न्याय न मिळाल्यास 12 फेब्रुवारीला सर्व शेतकरी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असून न्याय मिळेपर्यंत उपोषण करणार असल्याचं कारागृह प्रशासनानं शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याची मागणी होत आहे.
माझं नाव पांडुरंग जनार्दन उल्लुळे. माझ्या आजोबाची जमीन करे टाकळी ह्या खुल्या कराराच्या करे टाकळी इथं जमीन, माझ्या आजोबाची जमीन 18-20 एकर गट नंबरची जमीन, 18-19 एकरची गट नंबर जमीन भानुशे साहेब येऊन हे आम्हाला धमकी देतात. माझी बाजरी गुडघीतकली असताना आम्ही मोटर पाईपलाईन करून आणि आम्हाला ही एकही गुंठा जमीन नाही, एक गुंठा जमीन नसताना सुद्धा जर आमच्या जर असा अन्याय जर होत असला या भानुशे साहेबाचा तर त्याचं करायचं काय? आम्हाला न्याय द्या साहेब तुम्ही. भानुशे साहेब हे हमेशा येऊन आमची आज आमच्या जमिनीत येऊन येणी माझी गुडघीतकली बाजरी असून येणी बाजरी रोटा हाणून येणी स्वतः येऊन रोटा हाणून आणि पुन्हा येऊन भानुशे साहेब आतमध्ये खुर्च्या टाकून वावरात येऊन बसून आतमध्ये खुर्च्या टाकून येऊन बसून आम्हाला धमकी देतात, तुम्ही कागद आणा तवा आमच्या तुम्ही आतमध्ये या, नाही तर येऊ नका म्हणतात. आम्ही कोणता कागद आहे? आमचा 7/12 आहे, 8 आहे, उता आहे, आमच्या आजोबाचं नाव आहे, याच्यापेक्षा काय पुरावा पाहिजे म्हणायचं. त्याच्यापासून आमच्या जीवाला धोका पण आहे की येऊन आम्हाला जर आमच्या शेतात जर येऊन खुर्च्या टाकून जर हे लोक जर आम्हाला जर भानुशे साहेब जर येऊन हे करीत असले, धमक्या देत असले तर आम्ही काय करायचं बरं? कारण आम्हाला पहिल्यांदा जर नसतं दिलं तर आम्ही करून आम्ही याजानी पैसे काढून आम्हाला गुंठा जमीन नसून आणि मी फार अपंग आहे, माझ्या पण अपंग असून माझ्याकडे सर्टिफिकेट सुद्धा आहे.
विश्वनाथ जाधव, राहणार करेटाकळी. इथे माझी धरणग्रस्त आमच्या वडील पापडीची जमीन आहे. मी 7 महिन्यापासून जमीन कसून खात आहे. मी तिथं ऊस लावलाय, मी कोबू लावलाय, मी कांदा लावलाय, मोटर पाईपलाईन मी स्वतः केली. 7 महिन्यापासून काही त्यांनी मला काही त्रास दिला नाही किंवा पोलीस प्रशासनाने त्रास दिला नाही. पण ह्या 2 आठवड्यापासून तो नागनाथ भानुसे यांनी फार त्रास देणं चालला. मला मोटर चालू करून नाही दिली. माझा गहू जळायला लागला, माझा ऊस जळून चालला. मी आत्महत्या करतो, मरून जावं वाटतं. माझे मी खर्च केला 13 लाख रुपये माझा खर्च झालाय. मला 6 एकर जमीन असून मी 4 एकर जमीन वैध केली नाही. आणि हे म्हणतात तुमच्यावर गुन्हा दाखल करू, तुम्ही बाहेरच्या बाया आणतात. आमच्या स्वतः नवरा बायको आम्ही या वावरात घेऊन येतो, याजानी पैसा काढून आम्हाला त्यांनी पहिल्या सुरला जर जमीन दिली नसती तर आमचा एवढा खर्च झाला नसता. मी ऊसतोड कामगार माणूस आहे. माझ्या स्वतः हातात ट्रॅक्टर सुद्धा मी वावरात आणलं नाही आणि यांनी मला याजानी पैसा काढून घालायला लावला. आणि आज माझ्यावर म्हणते तुम्ही सरकारी कामामध्ये अडथळा आणतात. मला न्याय द्यावा साहेबांनी. माझी पाईपलाईन, 2 पाईपलाईन मी केल्यात, मी सगळा खर्च करून बसलोय. माझा मुलगा शेती करतोय. मी इथं रातना दिवस मला राहू सुद्धा वाटणार, भेव वाटतं. माझा माल जळून चालला. यांनी मला तात्काळ न्याय द्यावा. मी उपोषणाला बसणार आहे तहसील पुढं. भानुसे साहेब म्हणते तुम्ही सरकारी कामात.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहिल्यानगर, शेवगाव.